महाराष्ट्रातील महसूल खाते भ्रष्टाचारात वरच्या क्रमांकावर असते असे अनेक पाहणीतून दिसून येते. महसूल खात्यातील अधिकारी, तलाठी, सर्कल तहसीलदार हे कायम चर्चेत असतात. त्यात हल्ली बदली करताना मलाईदार विभागात, ऑर्डर करताना मंत्रालयात कोट्यावधी रुपये घेतले जातात, हे उघड सत्य आहे. त्यामुळे अधिकारी खुर्चीवर बसले की अधिक आपली वसुली कशी होईल याकडे अधिक लक्ष देतो, असे हल्ली सर्वच खात्यात सर्रास सुरू आहे. त्यामुळे सामान्य नागरिक यात प्रचंड भरडला जात असल्याचे दिसून येते. त्यामुळे हा असंतोष कमी करण्यासाठी पुन्हा मोफत वाटप कार्यक्रम सरकारी तिजोरीतून केला जातो. जसे आनंदाचा शिधा, लाडकी बहीण योजना, त्यातून मते मिळतील यासाठी प्रयत्न केले जातात. त्यामुळे प्रशासन यंत्रणा पुरती ढासळली आहे अशी एक घटना पुढे येत आहे. सातबारा फेरफार हे सगळं ऑनलाईन करून आम्ही सगळं पारदर्शी कसं केलं आहे असे एकीकडे सरकार सांगत असले तरी तसे काही प्रत्यक्षात दिसून येत नाही. बदलापूर येथील शिरगाव सजा तलाठी गिरासे आधीच उपलब्ध नसतात. त्यामुळे विद्यार्थी, आदिवासी व शेतकरी यांची विविध दाखल्यांसाठी गैरसोय होते. परंतु आता ते उपलब्ध जरी झाले तरी शेतकरी आपल्या जागेचा फेरफार करण्यासाठी गेले की तलाठी गिरासे फेरफार करण्यास नकार देतात. यासाठी ते तहसीलदार अमित पुरी यांचा अंगठा ऑनलाईन मशीनवर उमटवण्यासाठी साहेब उपलब्ध नाहीत असे कारण ते खातेदारांना देत आहेत. आधीच विविध कारणाने तलाठी उपलब्ध नसतात. फक्त धनाढ्य बिल्डर, हेवीवेट राजकारणी यांना सोडले तर त्यांचा मोबाईलसुद्धा कोणाला लागत नाही. त्यामुळे सामान्य नागरिक हतबल झाला आहे. आणि जर अपघाताने तलाठी सापडले की आमच्या साहेबांचा अंगठा हरवला अशी कथा सांगणार असतील तर मग आता काय करायचे असा प्रश्न शेतकरी वर्गाला पडला आहे. एकूणच कोट्यावधी रुपये खर्च करून ऑनलाईन सुविधा नेमकं काय उपयोगाची असा प्रश्न नागरिक विचारतायत. तहसीलदार अमित पुरी यांचा अंगठा कुठे मिळेल असा प्रश्न नागरिक सगळीकडे विचारत आहेत. तहसीलदारांचा लाडका अंगठा योजना सरकार आणेल का, ज्यामुळे नागरिकांना दिलासा मिळेल? अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.